हॅलो मित्रांनो, अ, आज आम्ही आलो आहोत घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. आपण बघू शकता, आपल्यासोबत येथील प्रगतशील शेतकरी आहे. यांना आपण जे आपल्या कंपनीचे इनरूट्स हॉरिझन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे प्रोडक्ट दिले होते आणि सरांकडून जाणून घेऊया या प्रोडक्टमुळे एक एकरमध्ये त्यांना किती रिझल्ट आला आणि कसे कांदे निघाले त्यांच्या तोंडातून. नमस्ते सर.
नमस्ते.
सर, आपल्याला कसं रिझल्ट आलाय कांद्यामध्ये? आपण प्रोडक्ट वापरले होते आपल्या कंपनीचे, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा शेतकरी मित्रांना.
नाही नाही यांचं सगळं आम्ही प्रोडक्ट वापरलंय, चांगला रिझल्ट आलाय. एक अं, एकरामध्ये तीनशे, साधारण तीनशेच्या वर गोण्या आहेत, पण तीनशे गोण्यात अं, आम्हाला उत्पन्न मिळालेलं आहे आणि रिझल्ट पण चांगला आहे त्यांचा. सगळं व्यवस्थित.
सर, तुम्ही या प्रोडक्ट यूज केल्यानंतर समाधानी आहात खरंच?
समाधानी, समाधानी.
आता तुमचा व्हिडिओ हा पूर्ण आपल्या भारतातील, महाराष्ट्रातील शेतकरी बांधव पाहत आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता, हे एकदा तुम्ही यूज केलं पाहिजे का नाही पाहिजे पाहिजे?
नाही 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 यूज करा तुम्ही, तुमचा बाकीचा खर्च पण कमी हो- होतो खताचा, रासायनिक खताचा, आणि उत्पन्न पण भरघोस मिळतं. आणि आम्ही या कांद्याला यूज केलं होतं, त्याच्यानंतर आता दहा एकर आमची कापूस आहे, दहा एकर कापसाला पूर्ण त्यांचं प्रोडक्ट घेतलंय.
Thank you so much, thank you sir.
Thank you sir.
आपण बघू शकतात हे कांदे, कांद्याची साईज,
Madam, क्वालिटी आणि यासोबत आम्ही सरांचा स्वतःचा एक कॉन्टॅक्ट नंबर पण देत आहोत, तर कुणाला खात्री करायची असेल सरांना एकदा कॉल करा, नक्कीच तुम्हाला त्याच्याबद्दल अजून फीडबॅक भेटेल.
कलर.
Thank you so much. Rocking in roots.